ते स्वप्न मला पाहायचंय. ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्या शत्रूला मला हरवायचंय. कोणालाही सहन होत नाही ते दुःख मला सहन करायचंय. ज्या ठिकाणी धाडसी माणसं जायचं धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचंय. जेव्हा माझे हात थकलेले आहेत, पाय थकलेले आहेत, पूर्ण शरीर थकलेलं आहे, त्यावेळी समोर मला एव्हरेस्ट दिसतंय, तर माझं प्रत्येक पाऊल त्या एव्हरेस्टच्या दिशेनं टाकायचंय. हे ध्येय मला गाठायचंय. मला सत्यासाठी झगडायचंय, संघर्ष करायचाय. कोणताही प्रश्न त्यासाठी विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही. अगदी माझी नरकात जाण्याची सुद्धा तयारी आहे, पण त्याला कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे, पण त्याला कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे. यावरून तुम्हा सर्वांना माझा विषय नक्कीच समजला असेल. मी राजनंदिनी विठ्ठल पडर, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जावलीची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी तुम्हा सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे, माझे स्वप्न. होय, माझे स्वप्न. प्रत्येक माणसाचं काहीतरी स्वप्न असतंच. जर तुम्ही जन्माला आलाच आहात तर स्वप्ने पाहिलीच पाहिजे, परंतु स्वप्ने ती नसतात जी तुम्हाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाहीत, जी माणसाला झोपू देत नाहीत. मलाही स्वप्ने पडतात. कल्पनेपेक्षा वास्तव्यातल्या ध्येयाचा मार्ग असतात माझे स्वप्न. मला कधी सचिन तेंडुलकर बनून मैदान गाजवावे वाटते, तर कधी सीमेवरचा सैनिक बनून युद्धाचे रणांगण लढावे वाटते, तर कधी ज्ञानाचा आणि संस्काराचा पूल बनावे वाटते. वाटते मज पंख लावून आभाळात उंचच उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे. जीवनाचे कर्तव्य म्हणून आपण अनेक स्वप्ने पाहतो, पण माझे स्वप्न आहे चांगला माणूस बनण्याचे. होय, चांगला माणूस बनण्याचे. त्या मानाने तुम्हाला माझे स्वप्न खूप मोठे वाटत असेल, पण मी ते पूर्ण करणारच, कारण मी ते उघड्या डोळ्यांनी पाहिलेले आहे, मी ते उघड्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. म्हणूनच माझी बलस्थानं आणि उणीवा यांचा समतोल साधत मला वाटचाल करायची आहे आणि माझ्या स्वप्नांना गवसणी घालायची आहे. करिअर आणि भौतिक स्वप्ने तर मी साकार करीनच. पण खरे स्वप्न आहे चांगला माणूस बनण्याचे, त्यासाठी मला अविरत झटायचे आहे. शेवटी एवढंच सांगते, स्वप्ने पाहतच आहात तर मोठी पहा, लहान कशाला? कारण मोठी स्वप्नेच माणसाचं रक्त ढवळू शकतात, माणसाचं रक्त ढवळू शकतात. शेवटी कोणतंच स्वप्न हे नवसानं पूर्ण होत नाही, त्यासाठी प्रयत्नांचा यशस्वी डोंगर उलटावाच लागतो, उलटावाच लागतो. धन्यवाद.